श्रीमद्भागवत महापुराणम स्कन्ध दुसरा अध्याय पहिला ध्यान विधी आणि भगवंताच्या विराट स्वरूपाचे वर्णन. श्री शुकदेव म्हणाले, राजा, लोकहितासाठी म्हणून विचारलेला हा प्रश्न फारच चांगला आहे. कारण मनुष्यासाठी ऐकणे इत्यादी बाबत श्रेष्ठ काय असे तू विचारलेस. आत्मज्ञानी पुरुष अशा प्रश्नांचा मोठाच आदर करतात. राजेंद्रा, जे गृहस्थ संसारातील कामधंद्यात गढून गेले आहेत, आपल्या स्वरूपाला जे जाणत नाहीत, त्यांच्यासाठी ऐकण्यासारख्या, सांगण्यासारख्या इत्यादी हजारो गोष्टी आहेत. हे राजा, त्यांचे सर्व आयुष्य रात्री झोपेत किंवा स्त्रीसहवासात आणि दिवसा संपत्तीचा हाव किंवा कुटुंबाचे पालनपोषण यातच संपून जाते. संसारामध्ये ज्यांना तो आपले अत्यंत घनिष्ठ संबंधी समजतो, ते शरीर, पुत्र, पत्नी इत्यादी सारे मिथ्या आहे. परंतु जीव याच्या मोहात असा अडकून जातो की रात्रंदिवस आपण मृत्यूच्या दाढेत आहोत हे पाहूनही तो सावध होत नाही. म्हणून परीक्षिता, जो अभयपद प्राप्त करून घेऊ इच्छितो त्याने सर्वांचा आत्मा असणाऱ्या सर्वशक्तिमान भगवान श्रीकृष्णाच्या लीलांचेच श्रवण, कीर्तन आणि स्मरण केले पाहिजे. मनुष्यजन्माचा हाच श्रेष्ठ लाभ आहे की ज्ञानाने, भक्तीने किंवा आपल्या धर्मावरील निष्ठेने कोणत्याही प्रकारे का होईना जीवन असे बनवावे की मृत्युसमयी भगवंताचे स्मरण अवश्य व्हावे. हे राजा, निर्गुण स्वरूपात रमलेले म्हणून विधिनिषेधाच्या मर्यादा ओलांडलेले मुनीसुद्धा प्रामुख्याने भगवंताच्या गुणांच्या वर्णनात रमून जातात. द्वापारयुगाशेवटी या वेदतुल्य श्री भागवत नावाच्या महापुराणाचं मी माझे वडील ई व्यास यांच्याकडून अध्ययन केले होते. हे राजर्षी, निर्गुण परमात्म्यामध्ये पूर्ण निष्ठा असूनही भगवान श्रीकृष्णाच्या लीलांनी माझे हृदय आकृष्ट केल्यामुळे मी या पुराणाचा अभ्यास केला. तू भगवंताचा परमभक्त आहेस म्हणून मी तुला हे सांगतो. जो याच्यावर श्रद्धा ठेवतो त्याची शुद्ध चित्तवृत्ती ताबडतोब श्रीकृष्णाच्या चरणी स्थिर होते. जे लोक लौकिक अगर पारलौकिक कोणत्याही वस्तूची इच्छा करतात किंवा याउलट संसारातील दुःखाचा अनुभव घेऊन त्यापासून विरक्त झाले आहेत आणि निर्भय अशा मोक्षाची इच्छा करतात, अशा साधकांसाठी आणि ज्ञानीपुरुषांसाठी सुद्धा भगवंताच्या नामाचे संकीर्तन करणे हाच मार्ग सर्व शास्त्रांनी निश्चयपूर्वक सांगितला आहे.
आपले कल्याण साधण्यात तत्पर नसणाऱ्यांच्या व्यर्थ जाणाऱ्या दीर्घ आयुष्यात काय फायदा? सावध राहून ज्ञानासाठी उपयोगात आणलेल्या एक दोन घटिकाही श्रेष्ठ आहेत, कारण त्या आपल्या कल्याणाकरता उपयोगात आणल्या जातात. राजर्षी खट्वांगाने आपले आयुष्य संपत आले आहे असे जाणून दोन घटकांमध्येच सर्व स्वार्थाचा त्याग करून भगवंताचे अभयपद प्राप्त करून घेतले. परीक्षिता, तुझ्या जीविताचे अजून 7 दिवस शिल्लक आहेत. या कालावधीमध्ये आपल्या पारलौकिक कल्याणासाठी तुला जे काही करता येईल ते सर्व तू कर. मृत्यूचा समय आल्यावर मनुष्याने भयभीत होऊ नये. त्याने वैराग्याच्या शस्त्राने शरीर आणि त्याच्याशी संबंध असण्याविषयीची ममता तोडून टाकावी. मोठ्या धैर्याने घराच्या बाहेर पडून पवित्र तीर्थातील जलात स्नान करावे. आणि पवित्र तसेच एकांत स्थानी विधिपूर्वक आसन घालून बसावे. त्यानंतर परमपवित्र अशा अ, उ, म या तीन मात्रांनी युक्त असलेल्या अक्षरपरब्रह्माचा ओंकाराचा मनःपूर्वक जप करावा. प्राणवायूला वश करून घेऊन मनाचा निग्रह करावा. प्रणवाचे विस्मरण होऊ देऊ नये. बुद्धीच्या सहाय्याने मनाच्या द्वारा इंद्रियांना त्यांच्या विषयापासून परावृत्त करावे आणि कर्मवासनांनी चंचल झालेल्या मनाला विचारांनी काबूत ठेवून ते भगवंताच्या मंगलमय रूपाकडे लावावे. स्थिरचित्ताने भगवंताच्या मूर्तीमधील कोणत्याही एका अवयवाचे ध्यान करावे. अशा प्रकारे एकेका अंगाचे ध्यान करता करता विषयवासनारहित झालेल्या मनाला पूर्ण रूपाने भगवंतामध्ये असे तल्लीन करावे की ते पुन्हा दुसऱ्या कोणत्याही विषयाचे चिंतन करणार नाही. जे प्राप्त झाल्यानंतर मन भगवत्प्रेमाच्या आनंदाने भरून जाते, तेच भगवान विष्णूचे परमपद आहे. मन रजोगुणामुळे चंचल किंवा तमोगुणामुळे मूढ झाले तरी धैर्याने योगधारणेच्या द्वारा त्याला वश करून घ्यावे, कारण अशी धारणाच वरील दोन गुणांचे दोष नाहीसे करते. धारणा स्थिर झाल्यामुळे ध्यानामध्ये जेव्हा योगी आपला परम मंगलमय आश्रय जो भगवान त्यांना पाहतो, तेव्हा त्याला लगेच भक्तियोगाची प्राप्ती होते. परीक्षितने विचारले, ब्राह्मण, जी धारणा मनुष्याच्या मनातील मल तात्काळ काढून टाकते, ती धारणा कोणत्या वस्तूमध्ये कोणत्या प्रकारे केली जाते आणि तिचे स्वरूप काय? श्री शुकदेव म्हणाले, परीक्षिता, आसन, ध्यास, आसक्ती आणि इंद्रियांवर विजय मिळवून नंतर बुद्धीने मनाला भगवंताच्या स्थूल रूपामध्ये स्थिर करावे. हे कार्यरूप संपूर्ण विश्व जे काही कधी होते, आहे अगर असेल तर असे संपूर्ण विश्व ज्यामध्ये दिसते तेच भगवंताचे स्थूलातिस्थूल आणि विराट शरीर आहे. जल, अग्नी, वायू, आकाश, अहंकार, महत्तत्व आणि प्रकृती या सात आवरणांनी वेढलेल्या या ब्रह्मांडरूपी शरीरात जो विराट पुरुष आहे तोच धारणेचे आश्रय भगवान आहेत. तत्त्वज्ञ पुरुष त्या विराट पुरुषाचे वर्णन कसे करतात? विराट पुरुषाचे तळवे हे पातळ, टाचा आणि पंजे हे रसातळ, घोटे हे महातल आणि पोटऱ्या ह्या तलातल आहेत. विश्वमूर्ती भगवंताचे दोन गुडघे हे सुतळ, दोन्ही मांड्या हे वितळ आणि अतळ आणि कंबर भूतळ. हे परीक्षिता, ज्याच्या नाभीरूप सरोवरालाच आकाश म्हणतात. आदिपुरुष परब्रह्माच्या छातीला स्वर्गलोक, गळ्याला महत्लोक, वदनाला जनोलोक आणि कपाळाला तपोलोक म्हणतात. त्या सहस्रशिर असलेल्या भगवंताच्या मस्तकासमूह म्हणजेच सत्यलोक होय. इंद्रादी देवता त्याचे हात आहेत. दिशा कान आणि शब्द श्रवणेंद्रिये आहेत. दोन्ही अश्विनीकुमार त्याच्या नाकाची छिद्रे आहेत. गंध हे घ्राणेंद्रिय आहे आणि धगधगणारी आग त्याचे मुख आहे. भगवान विष्णूचे नेत्र अंतरिक्ष आहेत. त्याची पाहण्याची शक्ती सूर्य आहे. दोन्ही पापण्या रात्र आणि दिवस आहेत. त्याच्या भ्रूलुलास ब्रह्मलोक आहे. टाळू पाणी आहे आणि जीभ रस आहे. वेदना भगवंताचे ब्रह्मरंध्र म्हणतात आणि यमाला दाढा सर्व प्रकारचे प्रेम दात आहेत आणि जगाला मोहून टाकणारी त्याची माया हेच त्याचे हास्य म्हटले जाते. ही अनंत सृष्टी या त्याच्या मायेचे कटाक्ष वीक्षक आहे. वरचा ओठ लज्जा तर खालचा ओठ लोभ आहे. धर्म स्तन तर अधर्म पाठ आहे. जननेंद्रिय हा प्रजापती तर अंडकोश मित्रावरुण आणि समुद्र पोट आहे तर मोठमोठे पर्वत त्याची हाडे आहेत.
हे राजन, विश्वमूर्ती विराट पुरुषाच्या नाड्या म्हणजे नद्या होत. वृक्ष रोम आहेत. अतिशय प्रभावी वायू हा श्वास आहे. काल हे त्याचे चालणे तर गुणांचे चक्र फिरते ठेवणे हे त्याचे कर्म आहे. परीक्षिता, ढगांना त्याचे केस मानले आहेत. सध्या समय त्या अनंताचे वस्त्र आहे. महात्म्या लोकांनी अव्यक्त अशा मूलप्रकृतीला त्याचे हृदय म्हटले आहे आणि सर्व विकारांचा खजिना असलेले मन चंद्र म्हटले गेले आहे. सर्वात्मा भगवंताचे चित्त म्हणजेच महातत्व आणि रुद्र म्हणजे त्याचा अहंकार म्हटले आहे. घोडे, खेचर, उंट आणि हत्ती त्याची नखे आहेत. वनात राहणारे सर्व मृग आणि पशु त्याच्या कटिप्रदेशात आहेत. निरनिराळ्या प्रकारचे पक्षी हे त्याचे अद्भुत रचनाकौशल्य आहे. स्वयंभू मनु त्याची बुद्धी आणि मनूचे संतान मनुष्य त्याचे निवासस्थान आहे. गंधर्व, विद्याधर, चारण आणि अप्सरा हे षड्ज आदी संगीतातील स्वरांची आठवण आहे. दैत्यसेना त्याचे वीर्य आहे. ब्राह्मण मुख, क्षत्रिय भुजा, वैश्य मांड्या आणि शूद्र त्या विराट पुरुषाचे चरण आहेत. विविध देवतांच्या नावाने जे द्रव्यमय यज्ञ केले जातात ते त्याचे कर्म होय. परीक्षिता, विराट भगवंताच्या स्थूल शरीराचे हेच स्वरूप आहे, ते मी तुला सांगितले. मुमुक्षु पुरुष यातच बुद्धीच्या द्वारे मनाला स्थिर करतात, कारण याच्यापेक्षा वेगळी अशी कोणतीच वस्तू नाही. स्वप्न पाहणारा जसे स्वप्नावस्थेत आपल्यालाच विविध पदार्थांच्या स्वरूपात पाहतो, त्याप्रमाणे सर्वांच्या बुद्धिवृत्तीच्या द्वारे सर्व गोष्टीचा अनुभव घेणारा सर्वांतर्यामी परमात्माही एकच आहे. त्या सत्यस्वरूप आनंदनिधी भगवंताचेच भजन केले पाहिजे. अन्य कशातच आसक्ती असता कामा नये, कारण त्यामुळे जीवाला अधःपात होतो. अध्याय पहिला समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.